नमस्कार मित्रांनो, W R D Nagpur department अंतर्गत ग्रुप बी आणि ग्रुप सी या पदासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार तेवीसमध्ये दप्तर कारकून, कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदासाठी. तर प्रतीक्षा यादी सुधारित जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघणार, एकूण किती कॅन्डिडेट सिलेक्शन झालेले आहे, किती स्कोर आलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट बघू शकता, क्लास बी आणि non gazetted and class three recruitment exam दोन हजार तेवीसला जाहिरात आली होती बघा. तर आता नवीन अपडेट काय आहे, उमेदवाराची प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघू शकता, उमेदवाराची प्रतीक्षा यादी सुधारित जाहिरात करण्यात आलेली आहे. तर अपडेट कधी आलेलं बघू शकता, सात अकरा दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले. तर बघा, परिमंडळाचे नाव अधीक्षक अभियंता परिमंडळीय अधिकारी दक्षता पथक नागपूर जलसंपदा विभाग ह्या डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात आली होती बघा. तर खाली बघू शकता तुम्ही merit number, application number, candidate full name, gender, reservation caste category, reservations, mark obtained आणि वेटिंग. तर बघू शकता मित्रांनो, आता हे वेटिंग जे वेटिंगमध्ये जे कॅन्डिडेट होते मित्रांनो त्यासाठी एक सुवर्ण संधी बघू शकता. आता जर तुम्ही बघू शकता तुमचं इथं सिरियल नंबर दिलेले आहे. आता किती जणांचं नवीन सुधारित यादीमध्ये नाव आलेलं आहे तुम्ही चेक करू शकता कंट्रोल एफ दाबून. तर मित्रांनो जस्ट एकच पेज आहे, तर बघा एकूण किती कॅन्डिडेट बघू शकता, एक दोन तीन मित्रांनो चोवीस कॅन्डिडेट हे बघू शकता तुम्ही. बघा आता सुधारित यादीमध्ये बघू शकता एकशे चौऱ्याहत्तर. आता काही कॅन्डिडेट काही काही कॅन्डिडेट जो जर डॉक्युमेंट नसेल सर्व, तर काही कॅन्डिडेटला अपात्र ठरवण्यात आलं असेल किंवा काही कॅन्डिडेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेले नसेल, तर अशा कॅन्डिडेटसाठी अशा कॅन्डिडेटना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर नवीन कॅन्डिडेटला सुव संधी देण्यात आलेली आहे. तर आता ह्या कॅन्डिडेटचं लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं.
बघा, आता ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि बघू शकता इथं बावीस सहा दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवाराकडून गुणवत्ता आरक्षणानुसार निवड यादी शिफारस यादी. बघा, दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी शासनाने संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. परिमंडळीय मंडळ प्राधिकरण कागदपत्रे पडताळणीसाठी अनुपस्थित उमेदवार नियुक्ती आदेश निर्गमित करून विहित मुदतीत हजर न झालेले उमेदवार, राजीनामा दिलेले, कार्यमुक्त झालेले उमेदवार. बघू शकता मित्रांनो, तर काही उमेदवार हजर नव्हते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि काही जणांकडं कागदपत्र डॉक्युमेंट सर्व नसेल किंवा डॉक्युमेंट मिस असेल तर अशा कॅन्डिडेटना अपात्र ठेवण्यात आलेले आणि काही कॅन्डिडेट म्हणजेच उमेदवार राजीनामा दिलेले, त्यामुळे असे काही कॅन्डिडेटची जागा आता शिल्लक आहे मित्रांनो. तर नवीन जे वेटिंग लिस्टमध्ये आहे मित्रांनो, तर ह्या कॅन्डिडेटला सुवर्ण संधी भेटणार आहे. तर सर्वांचं मनापासून अभिनंदन. तर तुमचं लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तर तुम्ही डॉक्युमेंट रेडी ठेवा लवकर लवकर, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी पण होऊ शकतं. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. एक पण जर डॉक्युमेंट मिस असेल तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. सध्या याच्यावरती काही डेट दिलेली नाही आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, पण शक्यता आहे मित्रांनो, कारण की आता ही सुधारित नवीन यादी आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट लवकरच जाहीर करण्यात येईल. परत एकदा सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.